जय शिवराय. अं, रात्री सातच्या सुमारात बीड जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी भूकंप जाणवला आणि त्यातले त्यात आमच्या गेवराई तालुक्यात तर जास्तच जाणवला. तर कुठं कुठं भूकंप जाणवला आहे? जाण सात साडा सव्वा सातचा टाईम झाला असेल बघा. त्यावेळेस मी घरात बसलेलो होतो. म्हणजे पूर्ण गावातच झाला, अजून बऱ्याच ठिकाणी झाला. तर मी फक्त माझ्या गावातच सांगतो तुम्हाला. तर अजून कुठं कुठं झाला ते बी सांगा तुम्ही. फेसबुकवर टाकलं होतं एक जण भूकंप झाला म्हणून, तर कमेंट बऱ्याच जागेवर चालते. त्यातल्या त्यात गेवरा तालुक्यातून जास्त कमेंट आले ते. तुमच्या गावाला बी झाला आहे, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि आज मी पूर्ण फवारा हाणून घेतला आहे, काम आवरून घेतले. म्हणजे त्याला बीडला जायचं रॅलीला, जरांगे पाटलाची रॅलीमध्ये.